राम राम माझ्या शेतकरी मित्रांनो. तर सकाळचे साडेसात वाजलेले आता आणि आलो आहे इथं पाणी भरायला शेतात. हे बघा, हे झाकण खोललं पेटीचं, हे असं स्टॅटर आहे आपलं. मोटर झाली चालू. आणि हे बघा, अशा पद्धतीने हा रिटर्न आले. अर्ध पाणी विहिरीत, अर्ध पाणी शेतात. म्हणजे आपल्याला रोप भरायचं आहे, त्याच्यामुळे रोपाला जास्त पाणी होऊ नये म्हणून अर्ध पाणी इथं विहिरीत टाकलं. तर एक योजना केलेली आहे. तर चला रोपाकडे जाऊया आता. बघा मित्रांनो, या गाडीवर आलोय मी. आपली गाडी आहे, ही आहे आपली गाडी. थोडी फाटेल तुटेल पण चांगली. तर मित्रांनो, अशा पद्धतीने गबाळ दुबळातून बांधा कोंदानी वलांडून वालांडून आपल्याला वावरात फिरायचं राहतं. आता रोपाचं वावर आहे तीनशे मीटर. तर आता पायी पायी चाललो आहे, कारण प्रत्येक ठिकाणी गाडीचा वापर करू शकत नाही. <clears throat> हे बघा, असा रस्ता आहे. आता वरती जायचं आहे आपल्याला. आजारी पडल्याच्या नंतर प्रथमतः या शेतात आलोय मी. हे सगळं पडीत आहे. इथं आम्ही जनावर चारतो. हां, अरे बापरे, कोणतं टोंगलं यांनी. मागाशी आलो तेव्हा हरणं दिसली होती इकडं, आहे का नाही बघू आता. तर चला चुपचाप जाऊया, आवाज झाला तर हरणं पळतील. नाही, हरणं पळाले बरं का, एवढं जागेत दिसली होती ती गायब, कारण हे पावड्याचा आवाज खूप येत होता. तर हे बघा, हे आहे आपलं वावर. पाणी चालू झालंय, दिसत नाही पण आवाज येतोय, कारण गबाळ खूप जास्त आहे. हे बघा, अशा पद्धतीने इकडून पाणी येईल. जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण वेट करूया. हे बघा, मागच्या व्हिडिओमध्ये मी बोललो होतो की मक्का उपटून इथं रोप टाकलं आहे. इथं पातळ मक्का होती थोडी, त्याच्यामुळे एवढी जागा उपटून रोप टाकलेलं आहे. किती छान वाटतंय बघा, खूपच सुंदर आणि मनमोहक वातावरण आहे इथं. हेच ते आंब्याचं झाड मागच्या व्हिडिओमध्ये मी बोललो होतो.
आणि चौबाजूने सर्व पॅक, पेटी पॅक आहे आणि मी एकटाच इथं आहे. सकाळचा टाईम आहे. भारतीय नियमानुसार सात वाजून पस्तीस मिनटं झालेले आहे आणि आता रोपाच्या ओळीत पाणी आलेलं आहे, बघू शकता. रोप थोडं पातळ झालेलं वाटतंय, हे बघा. आणि थोडं थोडं गवत पण आलेलं आहे. ह्या गवताला लवाळा म्हणतात. हे बघा, हे जे गवत आलेलं आहे हे लवाळा जात आहे. हे जास्त करून जात नाही वावरातून, कारण त्याच्या सात गाठी असतात खाली. हे बघा. आणि रोपाच्या कडाकडाने अशी कोथिंबीर लावलेली. हे आता जे तुम्ही दिसतंय तुम्हाला हे बिना फिल्टरचं आहे बरं का, फक्त कॅमेऱ्यामध्ये शूट केलेलं आहे मी, एवढाच फरक आहे. बिना फिल्टरचं दृश्य दिसतंय तुम्हाला, खूपच छान आहे, बघू शकता. तर मित्रांनो हे बघा, आता चालू आहे शेवटची वेळ. शेवटच्या वेळेला पाणी लावलेलं आहे आणि आता मोटार खूप लांब आहे, विहीर विहीर खूप लांब आहे, त्यामुळं अतिशीघ्र अतिशीघ्र घाई करण्यापेक्षा इथून मक्काला पाणी वळवतो आम्ही. दाखवतो तुम्हाला. ते हे इथं जे दिसतंय तुम्हाला <clears throat> हा आहे मक्काचा दाण. मक्का कधी लावतो आम्ही? जेव्हा रोप भरायचं होतं त्यावेळेस मक्काला पाणी वळवून देतो, मग इकडं मक्काला पाणी जातं आणि तेवढ्या वेळात आपण मोटार बंद करायला जाऊ शकतो. जर हे असं नाही केलं तर खूप धावपळ होते आणि गबळ जास्त असल्यामुळं विचूकाटा खूप प्रमाणात आहे इकडं, त्यांचा धोका असू शकतो. मागच्या वेळेस जाऊ द्या, आता वळ भरलेली बारा देतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक विशिष्ट गोष्ट दाखवतो शेतातली. तर मोटरीकडे चाललोय, ही गाडी आपली. इथं आता पावडा आपण अटकून देणार याच्यात. हे झालं ओके.
मोटरीकडे जाऊन मोटर बंद करूया आणि त्याच्यानंतर थोडं कामात आहे मी, घरी लवकर जायचं आहे. माझा आवाज तुम्हाला थोडासा दबत येत असेल कारण मी आता मास्क लावला आहे, कारण इथं जीवजंतू खूप आहेत, त्यामुळे मास्कचा वापर करावा लागतो.
तर हे बघा, आता आपण आलो विहिरीजवळ. हे करतो आपण मोटर बंद, पेटीचं झाकण क्लोज. अशा पद्धतीने आपलं काम झालेलं आहे आणि आता हे पाणी पण बंद होईल थोड्या वेळात. विहिरीला भरपूर पाणी आहे. ही बाजरी बघा फुलाऱ्यात आली, एकदम मस्त छान सुटसुटीत अशी आहे आणि जास्त पातळ पण नाही आणि दाट पण नाही, खूपच छान आहे. असं वाटतंय दहा पोते बाजरी होईल इथं, काय हरकत नाही, काय विषय नाही.
बाबो, हे बघा एवढी बाजरी झालेली, खतरनाक अशी बाजरी. तर आपण आलेलो आहे बांधावर आणि आपले एक सबस्क्रायबर आहे, त्यांनी या बाबळीचं माहिती विचारली होती. ही जी पडलेली म्हणजे अर्धी पडलेली बाबुळी, त्याविषयी पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती देईलच मी, आठवून ठेवलं आहे मी, पण आता वेळ कमी त्यामुळे या बाबळीविषयी माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि जर का तुम्ही या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा आणि बाजूला एक बेल आयकॉन येतो, बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे जेणेकरून मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ बनवेल त्याचा नोटिफिकेशन सर्वात पहिले तुमच्या मोबाईलवर येईल. <clears throat> तर हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे कळवा आणि भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा.